कैलासवासी प्रियंका फाउंडेशन सदस्य चैतन्य मनोहर नाईक यांचा 23वा वाढदिवस कणकवली तालुक्यातील असलदे येथील गावठणवाडी दिविजा वृद्धाश्रम येथे सामाजिक बांधिलकी जोपासून दिविजा वृद्धाश्रम येथील वृद्ध व्यक्तींच्या समवेत केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी कैलासवासी प्रियंका फाउंडेशन वतीने वृद्धांना जीवनावश्यक वस्तू देण्यात आल्या. यावेळी दिविजा वृद्धाश्रम संस्थेचे खजिनदार संदेश शेट्ये, कैलासवासी प्रियंका फाउंडेशनचे अध्यक्ष मनोहर नाईक, श्यामसुंदर खरात, संतोष कुडाळकर, योगेश कदम, निलेश मोहिते, विराज गोसावी, मनीषा नाईक, संतोष मुरकर, रवी परब, दीपक भोगले, नंदकिशोर राणे आदी उपस्थित होते. दिविजा वृद्धाश्रम संस्थेचे खजिनदार संदेश शेट्टी यांनी कैलासवासी प्रियंका फाउंडेशन सदस्य चैतन्य मनोहर नाईक यांना कल्पवृक्ष आणि सन्मानचिन्ह देऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
बेसिकली आम्ही मुंबईचे, त्याच्यामुळे सगळा मुंबईच्या स्टाईल आमचं प्लॅनिंग होतं. परंतु 2019 म्हणजे मोठा मोठा झटका आम्हाला दिला तो म्हणजे कोरोनाने. कोरोनाच्या काळात ह्या दोनची संख्या नाही म्हणता म्हणता 17 आणि 17वरनं ते एकदम संख्या झाली ती 45. सिस्टम ही पूर्णतः त्यावेळेस नवीन होतो, आम्हीही नवीन होतो आणि ह्या सगळ्या सिस्टममध्ये वावरणं फार डिफिकल्ट होतं. कोरोनाने जगण्यासारखं भरपूर काही शिकवलं इथे. त्याच्यात पहिली साथ दिलेली ती वैभव साहेबांनी आम्हाला. अगदी कोरोनाची सुरुवात होती आणि सुरुवातीच्याच काळात सगळी नेते मंडळी यायला सुरुवात झाली आणि त्या वैभवजींनी तेव्हा आश्रमात इथे आलेले आणि त्यांनी त्यावेळेस आम्हाला एक येऊन मी त्यांना सांगितलं नाही तुम्हाला बाहेरच ठेवणार आहे. तर कार्यकर्ते पटकन झालेले, पण वैभव नाईक म्हणाले परफेक्ट डिसिजन आहे, आजी आजोबांमध्ये कोणीही बाहेरचा माणूस जाणार नाही. त्यांनी तिथे सांगितलं आणि त्याच वेळेस त्यांनी मला सांगितलं असाच जर ताट राहिला असता आश्रम चालवणार. आणि त्यांनी ती प्रेरणा दिली. दुसऱ्या दिवशी त्यांनी आणून जवळजवळ 50 एक तांदळाच्या गोणी मला म्हणाले आम्हाला जेवढी मदत करता येईल तेवढी शक्य होईल तेवढी आम्ही करू. काही रक्कम अशी हातात दिली, याची रिसीट नाही, हे त्यांच्या औषध पाण्यासाठी तुला वापरण्यासाठी आहे आणि त्यांना सगळ्यांना जगवायचं आहे. त्यांनी एक मला खंबीर पाठिंबा दिला आणि त्याच्यामुळे आम्हाला बऱ्याच गोष्टी येथे सांगाव्याशा वाटल्या, म्हणून एक मेन्शन केलं की उद्या त्यांचाही वाढदिवस आहे, तर त्यांनाही आमच्यातर्फे शुभेच्छा तुम्ही द्याव्या.